या व्हिडिओमध्ये आपण भारताच्या राष्ट्रीय प्रतीकांविषयी माहिती पाहणार आहोत. भारताचे अधिकृत नाव हे भारत गणराज्य असे आहे. त्यालाच इंग्रजीमध्ये रिपब्लिक ऑफ इंडिया असेही म्हणतात. तर भारताचे इंग्रजी नाव हे इंडिया असे आहे. भारताची राष्ट्रीय राजधानी ही नवी दिल्ली आहे. नवी दिल्ली ही कोणत्याही राज्यात येत नसून तिला एक स्वतंत्र दर्जा आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले असल्याने पंधरा ऑगस्ट हा आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करत असतो. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय प्रजासत्ताक हे राज्यघटनेप्रमाणे कार्यान्वित झाले असल्याने या दिवसाला आपण भारताचा गणराज्य दिन किंवा भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. भारताचे राष्ट्रचिन्ह. भारत सरकारने सम्राट अशोकाच्या सारनाथ येथील स्तंभावरून भारताचे राष्ट्रचिन्ह घेतले आहे. राष्ट्रीय चिन्ह सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी मान्य केले. या राष्ट्रीय चिन्हात एकूण चार सिंह असून त्यापैकी तीन सिंह दिसतात. सिंहाच्या खालच्या पट्टीवर अशोक चक्र व उजव्या बाजूला घोड्याचे व डाव्या बाजूला बैलाचे चित्र आहे. या राष्ट्रचिन्हाच्या खालील बाजूस मुंडक उपनिषदातील सत्यमेव जयते हे वचन देवनागरी लिपीमध्ये कोरले आहे. भारताचा राष्ट्रध्वज हा तिरंगा आहे. राष्ट्रध्वजावरील रंग थोर परंपरा, गुण यांचे दर्शन घडवतात. सर्वात वरचा केसरी रंग साहस आणि त्यागाचं सूचक आहे. मधला पांढरा रंग सत्य आणि शांतीचे सूचक आहे. तर सर्वात खालचा हिरवा रंग पराक्रम आणि विश्वासाचा सूचक आहे. निळे चक्र प्रगतीच्या चाकाचे प्रतीक आहे. हे चक्र सारनाथ येथील सिंहस्तंभावरील धर्मचक्रासारखे आहे. अशोक चक्रात चोवीस आरे आहेत. राष्ट्रध्वजाचा आदर राखला जावा म्हणून भारतीय ध्वजसंहिता दोन हजार दोन तयार करण्यात आली आहे. राष्ट्रध्वजाच्या लांबी रुंदीचे प्रमाण हे तीनास दोन असे आहे. भारताच्या तिरंगी राष्ट्रध्वजास घटना समितीने बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मान्यता दिली आणि चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या मध्यरात्री राष्ट्रध्वज राष्ट्राला अर्पण करण्यात आला. जनगणमन हे पाच कडव्यांचे भारताचे राष्ट्रगान असून समारंभ किंवा कार्यक्रमाच्या वेळी राष्ट्रगानाचे फक्त पहिलेच कडवे म्हणण्याचा प्रघात आहे. या गीताचे रचनाकार रवींद्रनाथ टागोर हे आहेत. चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी राष्ट्रगान म्हणून मान्यता देण्यात आली आहे. राष्ट्रगान म्हणण्याचा कालावधी बावन्न सेकंद एवढा आहे. वंदे मातरम या गीताला राष्ट्रगानाप्रमाणेच राष्ट्रीय गीताचा दर्जा देण्यात आला आहे. वंदे मातरम हे गीत बंकिमचंद्र चॅटर्जी यांच्या आनंदमठ या अठराशे ब्याऐंशी साली प्रसिद्ध झालेल्या कादंबरीतील आहे.
भारताचे राष्ट्रीय चलन हे रुपया आहे व त्याचे चिन्ह असे आहे. भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर हा आहे. भारत सरकारने एकोणीसशे चौसष्ट साली मोर हा राष्ट्रीय पक्षी म्हणून निर्धारित केला. मोराचे शास्त्रीय नाव हे पाओ क्रिस्टेटस आहे. भारताचा राष्ट्रीय प्राणी हा वाघ आहे. भारतीय वाईल्ड लाईफ बोर्डाने वाघाची राष्ट्रीय प्राणी म्हणून निवड केली. वाघाचे शास्त्रीय नाव हे पॅन्थेरा टायग्रिस किंवा लिनायस आहे. त्यापूर्वी सिंहास राष्ट्रीय प्राणी मानले जात असे. भारताचे राष्ट्रीय फूल हे कमळ आहे. कमळाचे शास्त्रीय नाव नेलेम्बो न्यूसिपेरा गार्टन हे आहे. भारतीय संस्कृतीत कमळाला शुभतेचे प्रतीक मानले जाते. भारताचा राष्ट्रीय वृक्ष हा वटवृक्ष किंवा वडाचे झाड हा आहे. वडाच्या झाडाचे शास्त्रीय नाव हे फायकस बेंगालेन्सिस हे आहे. भारताचे राष्ट्रीय फळ आंबा हे आहे. आंब्याचे शास्त्रीय नाव मेनिगेफेरा इंडिका असे आहे. आंबा हे एक उष्णकटिबंधीय फळ आहे. भारताची राष्ट्रीय नदी ही गंगा असून गंगा नदीची लांबी ही जवळपास पाच हजार किलोमीटर एवढी आहे. भारताचा राष्ट्रीय जलचर म्हणून गंगा नदीतील गोड्या पाण्यातील डॉल्फिन याला दर्जा देण्यात आला आहे. भारताचा कोणताही अधिकृत खेळ नसला तरीही हॉकीला भारताचा राष्ट्रीय खेळ मानला जातो. भारताजवळचा सर्वात मोठा पर्वत हा हिमालय असून तो भारताच्या उत्तरेला आहे. भारतातील सर्वात उंच पर्वत शिखर के टू म्हणजेच गॉडविन ऑस्टिन हे आहे. के टू हे सर्वात उंच पर्वत शिखर सध्या पाकव्याप्त काश्मीरमध्ये आहे. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण भारताच्या काही प्रतीकांविषयी माहिती पाहिली. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.